तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपली होडी आलेली आहे, तर होडीमध्ये काय मासे लागले ते दाखवतो तुम्हाला आज. हे बघा, होडी आला इथे. काय मग काय आहे आज?
आज लॉबस्टर. हे बघा,
हो हो हो, जबरदस्त.
हे बघा,
किती किलो असेल अंदाजे?
अंदाजे ही 2.5 किलो असेल. आणि तिथे पण आहे, ती मालकाची आहे.
This is your daddy.
मालकाची आहे का ती?
हा हा, तो 500 ग्रामचा पीस आहे.
सुपर पीस आहे, जबरदस्त एकदम.
म्हणजे
ए, तुमच्या पप्पाला सारखं घे, तुमच्या पप्पाला सारखं घे.
एक पीस 1000 रुपयाचा आहे तो.
आज तर काम तो 25 करून टाकलेला आहे.
हा, तो आहेच रे.
आणि मित्रांनो, अजून पण आपल्याला काहीतरी आहे होडीमध्ये, दाखवतो तुम्हाला. हे बघा, मुंगूस, जिवंत जिवंत मुंगूस. हे बघा, हे बघा, जिवंत आहे एकदम. बघा, मुंगूसची भरमार आहे आज. आणि शिवण पण दाखवतो तुम्हाला नीट एकदम. बघा, मस्त मोठे मोठे पीस आहेत. आणि इथे पण आहेत बघा, एकदम तगडे पीस.
आपल्याकडे 2 क्यूट पपीज आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट पण करू शकतात जर कोणाला पाहिजे असेल तर.
कमेंट
जरा कॅमेरामॅन दाखवा आपले पपीज. हे बघा, बघा किती क्यूट आहेत, एकदम गोरे गोरे.
एकदम क्यूट क्यूट आहे ते बघा.
हे बघा, दोन्ही मेल आहेत. हे बघा मेल आहे, हे बघा.
हे बघा, एकदम क्यूट आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा.
कसं काय आवडले की नाही? जर आवडले असेल तर कमेंट करा, पाहिजे असेल तरी पण कमेंट करा, पण कमेंट नक्की करा, आम्हाला समजेल तरी. अरे पण हा पप्पी राहत नाही तो सारखा.
हा पप्पी नाही हा, हे दोन पप्पी.
हा पप्पी नाही, हे दोन पप्पीज.
चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. लहानसा व्लॉग आहे. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
अरे.